आत्ताच आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनातील सगळे पदाधिकारी डेलिगेशनसाठी आले होते शिक्षणमंत्री आदरणीय निवृत्ती केसरकर साहेब यांची भेट त्यांनी घेतलेली आहे आणि केसरकर साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की टप्पा वाढ असेल अहघोशी शाळा असेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या काही अडीअडचणी असतील याकरताची जी फाईल आहे ती फाईल तयार करून पुढे पाठवलेले आहे पुढच्या आठवड्यामध्ये एनर्जी जे कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावतो असं केसरकर साहेबांनी या ठिकाणी डेलिगेशनला आश्वासित केलं आहे त्यामुळे आमदाराच्या संदर्भात जे जे राज्यातील शिक्षक वर्ग चिंतित होते ती चिंता आता त्यांची मिटलेली आहे या ठिकाणी सर असतील चापणीसर असतील सर आहेत सर आहेत मराठी काका आहेत हे सर्वजण अनेक दिवसापासून यासाठी प्रयत्न करत होते आणि मी स्वतः गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सी एम साहेब टी सी एम साहेब शिक्षण मंत्री महोदय यांच्या भेटी घेत होतो अखेर आज त्याला यश आल्याचं या ठिकाणी बोलहार करते येणाऱ्या आठवड्यामध्ये सगळ्यांना टप्पा वाढ मिळेल आणि आनंदनाच्या संदर्भातल्या ज्या अडचणी असतील त्या सुटतील असं ठाम विश्वास या ठिकाणी वाटतं